आज आपण सगळ्यात मोठ्यात मोठी वजाबाकी म्हणजे subtraction कसं करता येईल हे पाहणार आहोत. आता मी काही संख्या लिहिणार आहे, तुम्ही वाचणार आहे. हा.
7, 8, 287, 3, 187, 43,287, 6 lakh 287, 36 lakh 43,287. 7 287. 1 crore.
67 crore.
67 crore 36 lakh 43,287. 9 of the 67 crore lakh 187.
ही संख्या तुम्ही कशावरून वाचली? याचा आपण आता प्लेस व्हॅल्यू पाहू. ही संख्या कशावरून वाचली तुम्ही? युनिट टेन्स वरून वाचली. पण मग मला सांगा आता, हे 7 काय आहे?
युनिट.
8 काय आहे?
10.
2 काय आहे?
100.
3 काय आहे?
1000.
4 काय आहे?
10,000.
6 काय आहे?
लॅक.
3 काय आहे?
10 lakh.
10 lakh. आणि हा 7 काय आहे?
करोड.
करोड. आणि 6?
10 करोड.
10 करोड. आणि 9?
अब्ज.
अब्ज. बरोबर आहे. एवढं तुम्हाला माहिती आहे?
हो.
आता खालची संख्या परत मी तो दुसरी संख्या लिहिते, वाचा.
6 96 96 496 34,396. 1 lakh 34,396. 1 lakh 400 crore 34,396. 38 crore 1 lakh 34,396. 2 अब्ज 38 1.
396.
आता ह्या 9 अब्ज 67 करोड 36 lakh 43,287 पहिली संख्या आहे. दुसरी संख्या 2 अब्ज 38 करोड 67 lakh 34,396. आता एवढी मोठी वजाबाकी आहे, बरोबर आहे? संख्या वाचता आली की वजाबाकी पटकन करता येते. संख्या वाचता आली की वजाबाकी करता येते. वजाबाकी करताना किंवा वजाबाकी मांडताना एक मी छोट्या छोट्या क्लिप सांगणार आहे, थोड्याशा ट्रिक सांगणार आहे तुम्हाला, ह्या लक्षात ठेवायच्या. शेवटचा अंक जो आहे, शेवटचा जो अंक आहे तो वरच्या अंकापेक्षा खालचा अंक लहान असावा. वरच्या अंकापेक्षा खालचा अंक लहान असावा, हे कधी पण लक्षात ठेवायचं. हा जर अंक 9 असता तर इथे इथं वजाबाकीचं गणित बरोबर आलं नसतं. एक ट्रिक झाली. दुसरी ट्रिक, कधी पण गणित करताना उजव्या साईडने करायचंय. कधी पण गणित करताना जिथून शेवट होतो गणिताचा तिथून करायचं. करायची सुरुवात. आणि तिसरी ट्रिक, कधीच डोक्यात असं आणायचं नाही की खालची संख्या मोठी आहे तर खालच्या संख्येतून वरची संख्या वजा करायची, असं आणायचं का?
नाही.
वरच्या संख्येमधूनच खालची संख्या वजा करायची. वरच्या संख्येमधूनच खालची संख्या वजा करायची. आता युनिट काय आहे? 7 आणि 6. 7 मधून 6 जातात का?
हो.
व्हेरी गुड. 7 मधून 6 गेले, किती राहिले?
1.
1. आता टेन्स काय आहे? 9 आणि 8.
8.
9 मोठा आहे का 8 मोठा आहे?
नाही.
9 जातील का?
नाही.
नाही. मग आपल्याला काय करावं लागल? ह्या बाजूच्या घरात मधून म्हणजे शेजाऱ्याकडून इथे एक हातचा घ्यावा लागल. 1 घेतला, मग इथून 1 घेतला, मग इथे किती राहील? 1. आणि हे जो 8 आहे तो याच्या समोर लिहून टाकायचा. लिहिला?
हा.
इथे किती झाले? 18. 18 मधून 9 गेले, 9 राहिले.
9.
आता हा किती आहे? 1. 1 मधून 10 जातील का?
नाही.
परत आपल्याला बाजूच्या घरातून हातचा घ्यावा लागल. घेतले, इथे किती झाले?
11.
3 मधून इथला इथं 1 घेतला, मग किती राहील इथे?
2.
2. 11 मधून 3 गेले, किती राहिले? 11 मधून 3 गेले, 8 राहिले. याची पण एक सोपी ट्रिक सांगते. समजा आपल्याला 11, आपल्या हाताला 10च बोट आहे, बरोबर आहे? 11 बोट नाही आहे, पण आपण काय करायचं? 9 पासून 11, सॉरी, 3 पासून 11 पर्यंत मोजायला सुरुवात करायची. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. किती बोट झाले रे? 8 झाले.
हो.
म्हणजेच 11 मधून 3 गेले, किती राहिले? 8 राहिले. 4 मधून 2 जातील का?
नाही.
नाही ना. म्हणून इथला 1 परत इथे घ्यायचा. इथे किती झाले?
12.
तू कॅमेऱ्यात बघ, बरोबर दिसत आहे का? 12 झाले. 4 मधला इथं 1 घेतला आणि इथे किती राहील? 3. 12 मधून 4 गेले, किती राहिले?
8. Very good. 3 मधून 3 गेले?
0.
0. परत इथे कॅरी घ्यावी लागते, कारण खालची संख्या मोठी आहे. 3 इथला, 3 मधला इथं 1 घेतला, इथे किती राहील?
2.
हे 6 याच्या समोर लिहिले. किती झाले? 16 मधून 7 गेले?
9.
9. Very good. 2 मधून 6 गेले?
नाही जात.
नाही जात ना? छान. म्हणजे इथला 1 इथे घेतला, इथे 12 झाले, इथे किती राहील?
6.
6. 12 मधून 6 गेले, किती राहिले?
6.
6. Very good. 6 मधून 8 जातील का?
नाही.
परत इथला एक हातचा इथे घेतला, इथे किती झाले?
16.
16. 6 मधून 1 घेतला मी, इथे किती राहिले?
5.
5. 16 मधून 8 गेले?
8.
16 मधून 8 गेले?
8.
ओय. 5 मधून 3 गेले?
2 राहिले.
2. 9 मधून 2 गेले?
7.
7. आता आपण ही संख्या वाचणार आहोत. Unit, tens, hundred, thousand, 10,000, lakh, 10 lakh, crore, 10 crore, अब्ज. उभं राहून कोण संख्या वाचते? पुष्कर.
7, 7 अब्ज 28 crore 69 lakh 8,891.
Very good. पुष्करसाठी क्लॅप करायले. तर आपण अशा पद्धतीनं मोठ्यात मोठी, कितीही 10 अंकी असलं तरीही किती मोठ्यात मोठी संख्या कशी वाचायची आणि त्याची vajabaki कशी करायची, subtraction कसं सोडवायचं हे पाहिलेलं आहे. उद्याचं तुमचं होमवर्क आहे असेच 10 सबस्ट्रॅक्शनचे गणित सगळ्यांनी सोडून आणायचे आपल्या आपल्या बुकमध्ये आणि आपल्या मम्मी पप्पाला सुद्धा दाखवायचे.
हो.
ठीक आहे. आज समजलं तुम्हाला सगळं?
हो.